आज या ठिकाणी संत शिरोमणी मन्मथ स्वामी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या या भूमीमध्ये आपण उभारलेलो आहे. त्यांचे मित्र दिंदर बुवा वर मालमत्तेचा हा विषय आहे. परंतु मला असं स्वप्नातही वाटत नव्हतं की ह्याच्यात पण राजकारण शिरल आणि ह्याची पण अफवा उठवली जाईल. माझ्या जीवनामध्ये जे राजकीय सामाजिकरण करतो त्याच्यामध्ये आमचे प्रतिस्पर्धी अफवा उठूनच त्यांचं जीवन आहे की काय आणि राजकीय त्यांचा सगळा परपंच आहे हे दिसून येत आहे. प्रत्येक ठिकाणी अफवा उठवणं हा त्यांचा आता व्यवसाय होऊन बसलेला आहे. त्यामुळे मी या ठिकाणी माझ्या तमाम संत शिरोमणी मन्मथ स्वामी महाराजांच्या सर्व शिष्य भक्तांना मी प्रामाणिकपणानं सांगू इच्छितो. त्याचबरोबर दिंदर बुवांच्या सर्व भक्तांना शिष्यांना मी या ठिकाणी सांगू इच्छितो की हा जवळपास 9 एकरचा परिसर आहे आणि ह्याच्यामध्ये लेआउट प्लॉटिंग करताना प्रत्येक एकरला 4 गुंठ्याचा 9 चौक 36 गुंठ्याचा ओपन स्पेस सुटतोय. इथं स्वामानी परिवारांचा पण काही पूर्वजांच्या समाधी आहेत, त्यांच्याबरोबरही माझी चर्चा झाली आहे की ह्या कुठल्याही पवित्र स्थळाला कुठलाही हात न लागता उलट हा 36 गुंठ्याचा आणि आणखीन काय लागलं कमी जास्त तर तो मग माझ्या दातृत्वातला <clears throat> सातत्यानं भाग आहे. आणि या ठिकाणी अत्यंत सुशोभीकरण करून <clears throat> एक गार्डनचं स्वरूप देऊन एक सगळ्यांना थांबण्याकरता बसण्याकरता सर्व या परिसराला अत्यंत प्रसन्न असं वातावरण निर्माण होईल अशा पद्धतीचं या ठिकाणी सौंदर्यात भर टाकण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. ह्या आणखीनही मन्मथ स्वामी महाराजांच्या या पवित्र स्थळाला किंवा दिंदरबुवांच्या पवित्र स्थळाला आणखीनही शासकीय किंवा व्यक्तिगतरित्या <clears throat> माझ्याकडनं जेही चांगलं पण या ठिकाणी निर्माण करता येईल, या भक्तांना इथे येता येईल, राहता येईल, थांबता येईल अशा पद्धतीच्या सगळ्या सुखसोयी करून देण्याची माझी निश्चितपणानं जबाबदारी असेल. कारण मी आपल्या सर्वांनाच माहित आहे की मी संप्रदायाशी अत्यंत जोडल्या गेलेला एक भक्त आहे. सातत्यानं कुठलंही हिंदू मुस्लिम लिंगायत कुठलंही बौद्ध या सगळ्या धर्माचा कुठलाही विषय जर माझ्यासमोर आला तर त्या ठिकाणी एक अत्यंत भक्तिभावाने मी त्या ठिकाणी पुढाकार घेऊन सातत्यानं काम करत आलेलो आहे. परंतु मला दुर्दैवानं सांगा वाटतंय की देवाधर्माच्या ह्याच्यात सुद्धा अफवा उठवले जातात. कुणी या अफवावरती विश्वास ठेवू नका. मला काय काय इथं डेव्हलप करायचं, कशा तुमच्या आणखीन काय संकल्पना आहेत आणि ह्याला आणखीन चांगलं स्वरूप कसं आणता येईल ह्या काही मार्गदर्शक सूचना जरी रावसाहेब मालक, कतले मालक, आप्पा, आशिफभाई, कादरभाई, वर्षाताईंच्या मार्गदर्शनाखाली ताईनं पण सांगितलं की अरे बाबा राजा तू इथं जाऊन ये, काहीतरी इथं अफवा उठती. आणि त्यामुळे आम्ही सगळेजण या ठिकाणी आलेलो आहोत. अजून उल्लेख करण, परंतु निश्चितपणाने या ठिकाणी अत्यंत पवित्र स्थळाचं एक पावित्र्य या ठिकाणी राखलं जाईल असं या ठिकाणी मी सांगू इच्छितो. राहता राहिला दुसरा मुद्दा, आता दिंदर बुवांचा हा विषय आहे, परंतु आशिफभाई आहेत, कादरभाई आहेत, भैयासाहेब बागड आहेत या ठिकाणी.
ह्या बार्शी शहरामध्ये आता कतले मालकांना आम्ही इथं दोघं पण आहेत, जे भोसले चौकाच्या खाली तिथं दर्गा पीर आहे, ती सुद्धा पूर्वी यादू जानवर राऊत त्यांची जागा होती. यादू राऊतांनी त्या ठिकाणी पीर करण्याकरता सर्व मुस्लिम समाज बांधवांना ती जागा एक गुंठा दिली. तेवढी एक गुंठा सोडून उर्वरित जागा कतले मालकांकडे ती हस्तांतरित झाली. ज्याच्या त्याच्या जागा जिकडे तिकडे जाण्याचा विषय. परत मुलांची काय जागा आली तिथं सुद्धा पीराचं पावित्र्य कादरभाई मी राखतोय, या ठिकाणी सुद्धा तिथं त्याचं पावित्र्य चांगल्या पद्धतीने राहणार आहे. त्याचबरोबर आमचे मारुती राऊत जे नाळे प्लॉटला आता दर्गा आहे ती त्यांच्याकडे जमीन होती, त्या ठिकाणी सुद्धा एक दर्गा आहे. असे माझ्या नशिबामध्ये असे बाई चार चार दर्ग्याचं पावित्र्य राखण्याची जबाबदारी आणली आहे. त्यामुळं असं कुणी कधी समजण्याचं काही कारण नाही. शेवटी आपण भक्तजन आहेत आणि राजकारणामध्ये असा कुणीही वापर करू नये. अत्यंत मला मनापासून आनंद होतो की या ठिकाणी संत शिरोमणी मन्मथ स्वामी महाराजांच्या पवित्र स्थळी आणि दिनदरबाबांच्या पवित्र स्थळी मला एक सेवा त्यांची करण्याची संधी मिळते, ही माझं भाग्य समजतो. कुठल्याही भक्तांनी सेवकांनी कुठलाही गैरसमज कृपया करून घेऊ नये. ज्यांना जे जी सूचना करायची ती करावी. आदरणीय माझ्या थोरल्या भगिनी वर्षाताई निश्चितपणानं सगळ्यांना ज्यांनी ज्यांनी त्यांच्याकडे कोणी ह्या गोष्टी सांगितल्या त्यांना बरोबर घेऊन, ताईंना आम्ही बरोबर घेऊन या ठिकाणी येऊन ह्याचं सगळं सुशोभीकरण करण्याची जबाबदारी माझी असेल.